SP, collector, CO आणि आयुक्त. आयुक्त कोण आहे? त्या विभागीय आयुक्ताला चार्ज कोणाकडे? ते कुठे? या सगळ्यांनी घेऊन माझे सेक्रेटरी बसतील. मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केलं, त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत. त्या 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट मी मुद्दे दिलेत. विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय लढलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डीडीआरला बोलून घ्या. नक्की तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you, Jai Hind.